जय शिवराय मित्रांनो. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपला सगळ्यांचा लाडका आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा हा सध्याच्या काही मैदानांमध्ये धुमाकूळ घालताना आपण बघितलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका सर्जा हा कोणत्या मैदानामध्ये येणार आहे आणि त्याचा पायरा कोण असणार आहे हा प्रश्न मात्र आपला सगळ्यांच्या मनामध्ये येत असेल आणि ही व्हिडिओ आपण त्याच संदर्भामध्ये बनवलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा. तर मित्रांनो, आज दिनांक 10 ऑगस्ट चौधरवाडी येथे खासदार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान होणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक नामांकित नंदी येणार आहेत आणि त्यामध्ये आपला हिंदकेसरी सर्जा हा सुद्धा असणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका सर्जाचा पायरा नाथसाहेब प्रसन्न, जीवनशेठ खलाटे, सूरज शिंदे फौजी, शर्यत अड्डा यांचा पब्लिकचा बादशाह बॉम्ब याच्यासोबत असणार आहे, ज्याने काही दिवसापूर्वी झालेल्या अजितदादा केसरी या मैदानामध्ये 4 नंबरचा मान पटकावलेला असा हा बॉम्ब. आणि आजच्या दिवशी बॉम्ब आणि सर्जा असा हा पैरा असणार आहे आणि हे नियोजन शर्यत अड्डा यांनीच करून आणलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ही गाडी कशी पळेल ते तुम्ही मला कॉमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.